नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. premachi gost या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता सावनीला मात्र झोप येत नसते, कारण आता सईला इथे ठेवता येणार नाही. काही करून मला सईला तिथे पाठवावंच लागणार आहे, पण मी काय करू? असं जर झालं तर मी हारेल आणि ही हार मात्र मला मान्य नाही. तेव्हा तिच्या डोक्यामध्ये एक आयडिया येते आणि आता ती खूपच खुश होते. दुसरीकडे मात्र आता पुन्हा मिहीर रूममध्ये आल्यावर कोमल त्याला विचारते, आता काही कारण नाही ना तुला इथनं बाहेर जाण्याचं, काही फोन वगैरे येणार तर नाही ना? तेव्हा तो नाही म्हणतो. त्यानंतर मात्र आता कोमल त्याचा हात हातात घेते आणि त्याचा स्पर्श तिच्या गालाला करते. ते बघून मात्र आता मिहीरला त्रास होतो आणि तो हात काढून घेतो. त्यानंतर मात्र कोमललाही फारच विचित्र वाटतं आणि त्यामुळे ती त्याला विचारते, काय झालं, तू असं का वागतो आहे, तुला मी आवडत नाही का? तेव्हा मात्र तो तिच्याकडे आश्चर्याने बघतो आणि असं काही नाहीये असं मात्र तो तिला समजावतो. दुसरीकडे मात्र आता मुद्दामूनच सावनी झोपेत असलेल्या सईला चिमटा काढते आणि ती उठून रडू लागल्यामुळे आता सावनी तिला सावरण्याचा प्रयत्न करते, पण तिला मुक्ताई पाहिजे असते हे मात्र सावनीच्या लक्षात असतं. त्यामुळे ती बाहेर जाते आणि सागरला बोलवते, आतमध्ये चल. तेव्हा सागर म्हणतो, मी कशाला येऊ तुझ्या रूममध्ये? तेव्हा ती म्हणते, मलाही हौस नाहीये, ती सई रडते बघ जरा. तर सागर म्हणतो, मग हे आधी नाही सांगायचं का? आणि त्यानंतर तो आता तिला सावरण्याचा प्रयत्न करतो. इकडे मात्र सावनी तिचा प्लॅन सुरू करते आणि आईस्क्रीम ऑर्डर करते. दुसरीकडे आता कोमल विचारते, जर माझ्या जागी इथे मिहिका असते तर तू असं बोलला नसतास ना? तेव्हा तो म्हणतो, बरोबर आहे, कारण मिहिका जर असती तर गोष्ट वेगळी होती, कारण आम्ही एकमेकांना आधीपासून ओळखत होतो, आमच्यामध्ये चांगली मैत्री होती आणि हेच मला आपल्या नात्यात पण करायचं आहे. चांगली मैत्री आपल्यामध्ये होऊ दे आणि हळूहळू हे सगळं होईलच, त्यामुळे तू टेन्शन घेऊ नको आणि मी बळजबरीने तुझ्यावर लग्न केलं नाहीये, अगदी मनापासून मी लग्न केलेलं आहे. तेव्हा मात्र तो कोमलला पुन्हा समजवण्याचा प्रयत्न करतो, पण कोमलला असं वाटत असतं की यांनी फक्त दया म्हणूनच माझ्यावर लग्न केलेलं आहे. आणि त्यानंतर मिहीर मात्र तिथनं निघून जातो. इकडे मात्र ती मनाशी म्हणते, तू कितीही नाकारलंस तरी मला माहिती आहे की तू अजूनही मिहिकाला विसरू शकलेला नाही आणि त्यामुळे कोमल मात्र दुखी होते. इकडे आता सागर आणि सावनी आईस्क्रीम खाऊन सगळेजण आईस्क्रीम खाल्ल्यावर सागरला झोप येली असं तिला वाटतं, त्यामुळे ती जाऊन चेक करते. तर सागर उठून बघतो आणि तो म्हणतो, मला माहिती होतं तुझा हाच प्लॅन असणार आहे, त्यामुळे मी काय तुझ्या प्लॅनमध्ये अडकणार नाही. दुसरीकडे मात्र आता हर्ष पुन्हा मिहिकाला जबरदस्तीने जवळीक करतो, तेव्हा मात्र ती चिडते आणि खूप प्रतिकार करते, त्यामुळे तो मागे सरकत नाही. तिथे असलेला एक काट्याचा चमचा घेते आणि ती त्याच्या मानेवर वार करते आणि त्यावरती म्हणते, मी वाघीण आहे, तुला जखमी केल्याशिवाय सोडणार नाही, त्यामुळे माझ्यापासून लांब राहायचं. तेव्हा तो म्हणतो, आता काय खून वगैरे करते की काय माझा, आणि असं म्हणून तिथून निघून जाते. दुसरीकडे आता मुक्ता सईसाठी अनेक पदार्थ बनवत असते, त्यामुळे सागर म्हणतो, खूपच खुश दिसता आहे तुम्ही. तर तेव्हा ती म्हणते, हो, सगळं तिच्या आवडीचं बनवलेलं आहे आणि तिची तयारी पण करून ठेवलेली आहे. आता फक्त तुम्ही लवकरात लवकर तिला घरी घेऊन या. इकडे मात्र सागर म्हणतो, हो, सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. आता आपली सईसुद्धा कायम आपल्यासोबतच राहील. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की घरामधले नंदी महाराज गायब झालेले असतात, त्यामुळे इंद्रा खूपच काळजीत असते. इकडे इंद्रा म्हणते की घरातील देव आणि घरातील लेक, तेव्हा तिचं अर्ध वाक्य मुक्ता पूर्ण करते आणि मुक्ता म्हणू लागते की घरातील लेक आणि देव हे लवकरच पुन्हा घरात परत येतील. आणि त्यानंतर आता सावनीने हे केलंय हे मुक्ताला कळताच आता मुक्ता तिच्यावर वार करते. तेव्हा मात्र सावनी प्रचंड घाबरते आणि मुक्तामधलं रौद्ररूप आता तिला दिसत असतं. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.